shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 23 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत चैत्र पौर्णिमा. त्याचबरोबर या दिवशी hanumanjaynti देखील आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी hanumanjaynti ही साजरी केली जाते. तसेच आपले हिंदू धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा या तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते, कारण चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्री साजरी करत असतो आणि त्यामुळेच या चैत्र पौर्णिमेला खूप महत्त्व हे दिलं जातं. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती भगवान सत्यनारायणाला समर्पित आहे. आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा ही देखील करत असतो. ही पौर्णिमा खूप खास असून ही तिथी चैती पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी, चंद्रदेव यांची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि संध्याकाळच्या वेळी ती रात्री 9 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत सगळ्यांच्या घरामध्ये प्रवेश करत असते. ज्या घरामध्ये तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा आणि उपाय केले जातात त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्वतःहून प्रवेश करत असते. यामुळेच या तिथीवर अनेक उपाय आणि सेवा या केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात अशा ठिकाणी मूठभर धने ठेवायचे आहे. ही धनं ठेवल्याने घरात आपल्या बरकत येईल, आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होईल आणि पुढील 7 पिढ्या आपल्याला पैसा, धन, संपत्ती ही कमी पडणार नाही आणि आपल्या घराची वर्षानुवर्ष अशीच प्रगती होत राहील. असा उपाय आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि आपल्या इच्छाशक्तीनुसार आपल्याला थोडंफार दान आवर्जून करायचं आहे.
त्याचबरोबर बघा, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र त्याच्या 16 कलांनी पूर्ण होतो आणि म्हणूनच या दिवशी गंगेमध्ये स्नान आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आता आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता, कारण सायंकाळच्या वेळी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्याचवेळी आपण हा उपाय जर केला तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. बघा, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, प्रसन्न करून घेण्यासाठी वेगवेगळ्या सेवासुद्धा करत असतो आणि हा उपायसुद्धा लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीच करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या पौर्णिमेच्या दिवशी एक पावशेर धने ही खरेदी करून आणायची आहे. मग तुम्ही ही धने सकाळी आणली तरीही चालेल, दुपारी आणली तरीही चालेल किंवा सायंकाळी तुम्ही 6 नंतरनं ही धने घरी जर खरेदी करून आणले तर अतिशय उत्तम. या धनासोबतच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते आणि म्हणून आपल्याला एक पावशेर धनं ही खरेदी करून आणायची आहेत. आता पावशेर धने तुम्हाला खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी 10-20 रुपयाचे धनेसुद्धा खरेदी करून आणू शकतात, कारण ही धने माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. आता ही धने तुम्ही घरामध्ये आणल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम ही धने एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून घ्यायचे आहे किंवा वाटीमध्ये तुम्हाला काढून घ्यायचे आहे. देवघरातला दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती तुमच्या घरामध्ये आवर्जून लावायचे आहेत. आपल्या घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला उघडा करून द्यायचा आहे, खिडक्यांचे दरवाजे पडदे तुम्हाला उघडे करून ठेवायचे आहेत, कारण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करत असते, म्हणून आपलं घर हे बंद असायला नको, म्हणून घरात लाईट आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये करायच्या आहे. आणि यानंतर ही धने तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवल्यानंतरनं त्या धनांना हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. त्यातली थोडेसे धने तुम्हाला उचलायचे आहेत आणि तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला अर्पित करायचे आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे. आसनावरती बसल्यानंतर ना ती धनांची वाटी जी आहे तर ती आपल्या उजव्या हातात घ्यायची. यानंतर तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर हे अभिमंत्रित झालेले धने जे आहेत तर ती पुन्हा देवीच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. त्यातले मुठभर धने ही तुम्हाला उचलायचे आहेत आणि मुठभर धने ही तुम्ही उचलल्यानंतर तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. तुमच्या बाल्कनीमध्ये, तुमच्या छतावर, टेरेसवर सगळीकडे तुम्हाला ही धने जी आहेत ना ती या पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी टाकायचे आहेत.
आणि बघा, आता हा उपाय करायच्या अगोदर तुम्हाला तुमचं घर स्वच्छ झाडून काढायचं आहे आणि यानंतरच हा उपाय करायचा आहे. ही धने तुम्ही तुमच्या घरात टाकल्यानंतर रात्रभर तुम्हाला घर हे झाडता येणार नाही, यामुळे अगोदरच घर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि संपूर्ण घराच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही धने टाकायची आहेत. ही धने आपल्या घरामध्ये टाकल्याने आपल्या घरामध्ये धन, संपत्ती, बरकत ही यायला सुरुवात होते. कारण ते धन लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं आणि लक्ष्मीला आपल्या घरामध्ये खेचून आणण्याचं काम करत असते. यामुळे ही धनं आपल्या घरामध्ये या पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्याला टाकायची आहेत, कारण धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. जिथे धन आहे तिथेच माता लक्ष्मी आहे. यामुळे हा एक उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ही धने तुम्हाला झाडून काढायचे आहेत आणि गोळा करून तुमच्या घरी माती जी असेल कुंडीमध्ये तुम्हाला टाकून द्यायची आहे. त्याची रोपटे तयार झाले की ती कोथिंबीर तुम्ही वापरू शकता. हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे, तो म्हणजे इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी. जर तुमच्या मनात एखादी भरपूर दिवसापासून इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनात इच्छा असते, अगदी माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात इच्छा असते आणि इच्छा पूर्ण करण्यासाठीच आपण आयुष्यामध्ये तडजोड, मेहनत आणि प्रयत्न करत असतो आणि या प्रयत्नांना यश मिळावं म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही कुठलेही प्रयत्न केले नाही आणि फक्त उपाय केले तर इच्छा पूर्ण होणार आहे का? नाही. हे उपाय केल्याने आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळते आणि आपल्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक लाल कापड घ्यायचं आहे. या कापडामध्ये तुम्हाला मूठभर धने टाकायचे आहेत, जे वाटीमध्ये घेतलेले आहेत त्यातलेच मूठभर धने त्या लाल वस्त्रामध्ये टाकायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला 7 कमळगट्ट्याच्या ज्या बिया असतात, कमळाच्या फुलाच्या बिया, त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला थोडीशी खडी साखर जी असते तर ती टाकायची आहेत आणि 7 तुम्हाला अखंड तांदूळ ज्याला आपण अक्षदा म्हणतो तर त्या टाकायच्या आहेत. त्याला एक गाठ मारायची आहे. देवासमोर, लक्ष्मीसमोर बसायचं आहे, मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि यानंतर ही पोटली घेऊन तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे. आता तुम्ही ही पोटली त्याच दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशीच विसर्जित केली तर अतिशय उत्तम. परंतु आता सगळ्यांनाच यावेळेत बाहेर जाणं शक्य नसतं किंवा वाहतं पाणी सहजासहजी घराच्या आसपास नसतं, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, ती पोटली अशीच इच्छा व्यक्त करून आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही बाहेर जाशाल तेव्हा ती पोटली घेऊन पुन्हा एकदा आपली मनोमन इच्छा व्यक्त करत वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे. असं म्हटलं जातं की पौर्णिमा तिथीला आपण हा उपाय केला ना, व्यक्तीच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून तुम्ही सुद्धा हा एक उपाय नक्की करून पहा.
तर अशा पद्धतीने आपल्याला हे ते दोन उपाय आहे तर हे करायचे आहे. तिसरा उपाय आपल्याला एक करायचा आहे. जी धनं आपण आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीच्या फोटोसमोर अर्पण केलेली होती ती धनं उचलून घ्यायची आहे. एका लाल कपड्यामध्ये किंवा लाल कागदामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायचे आहे. दुकान असेल, व्यवसाय असेल तर तिथे ठेवा किंवा आपल्या घरामध्ये तिजोरीमध्ये ठेवले तरीही चालेल. हे लक्ष्मीला अर्पण केलेले धनं आहेत आणि ही धने आपल्या घरात अशा पद्धतीने ठेवल्याने घरात लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु पैसा टिकत नाही. लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात पण जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. म्हणून लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खूप असावे परंतु बाहेर जाण्याचे मार्ग हे खूप कमी असावे आणि म्हणून ही धने आपल्याला अशा पद्धतीने आपल्या घरात ठेवायचे आहे. तर असे अतिशय तीन प्रभावी उपाय तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.